Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नरेंद्र मोदी यांनी नऊ जून रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यानंतर राहुरी तालुक्यात आणि शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. शहरामध्ये भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा केलाय. गेल्या महिन्यामध्ये संपूर्ण भारत देशात लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन चार जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात माजी खासदार सुजय विखे आणि खासदार निलेश लंके यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये निलेश लंके यांचा सुमारे एकोणतीस हजार मतांनी विजय झाला. मात्र माजी खासदार सुजय विखे यांना राहुरी तालुक्यामधून सुमारे बारा हजार मतांचा लीड मिळाला. मात्र इतर तालुक्यामधनं लीड न मिळाल्यामुळे सुजय विखे यांचा निसटता असा पराभव झाला. नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशमधील वाराणसी मतदारसंघामधनं निवडणूक लढवली. सुमारे दीड लाख मतांनी त्यांचा विजय झाला. देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं बहुमत सिद्ध करून सत्ता स्थापन केली आहे. नऊ जून रोजी संध्याकाळी सहा वाजता दिल्ली येथील राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधी समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तीस केंद्रीय मंत्री, पाच स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री आणि छत्तीस राज्यमंत्री अशा एकूण एकाहत्तर नेत्यांना मंत्रिपदाची शपथ दिली आहे. तर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. त्यानंतर राहुरी तालुक्यात आणि शहरात जल्लोष साजरा करण्यात आला. भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी संध्याकाळी एकत्र येऊन शहरामधील शनी चौक, शिवाजी चौक तसेच आझाद चौक इथे फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण करून पेढे वाटलेत. तसेच ढोल ताशांच्या गजरात शहरामधील मुख्य रस्त्यावरनं मिरवणूक काढण्यात आली. यावेळी वरुण राजानं देखील हजेरी लावली होती. भर पावसात तरुणांनी आनंद उत्सव साजरा केलाय. मिरवणुकीमध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. जय श्रीरामच्या जयघोषानं शहर दणाणून गेलं.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा।
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.